तुकावनी फेरा मोक्षाचा हर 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 हरेश्वरा करुणानंदी नंदीश्वरा हर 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 हरेश्वरा करुणानंदी नंदीश्वरा हर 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 हरेश्वरा करुणानंदी नारायण ओम नमः शिवाय.
नारायण
ओम नमः शिवाय. हर हर महादेव.
नारायण वंदू स्वागत करणं हे माझं कर्तव्य होय.
वा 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 वा.
पण देवर्षी, लंकेचा राज लंकाधीश रावण लंकेच्या दरबारी आपलं स्वागत करतोय.
हम्म हा हम्म आशीर्वाद वा वा वा.
तुमच्या चरणी नतमस्तक होतो. या अतिथी असणारे विनायका
ओम नमः शिवाय हा भक्ती मार्ग आणि या लंकेच्या ठिकाणी हा भक्ती मार्ग पाहिला, मनाला समाधान वाटलं, केलेल्या स्वागताला भाव गेले.
हा का करू नये, कारण हे जे वैभव दिसतंय याच्या मुळाशी कारण तो महादेव आहे.
हम्म. हा हो हो. हम्म
त्या महादेवानं सारं सर्वस्व मला दिलेलं आहे आणि अशा तऱ्हेने तिची भक्ती सुरू केली नसेल तर भक्त म्हणून सांगण्याचा अधिकार नाही.
हा हम्म हे मात्र खरंय. हे तुझी निस्सीम भक्ती पाहिली आणि खरोखरच अशा तऱ्हेचा भक्त होणं कठीण, न भूतो न भविष्यती असा तू भक्त.
माणसाला भक्ती करायला हवी, पण ती भक्ती स्वार्थी नसावी, निस्वार्थी असावी.
निस्वार्थी असायला हवं. बरोबर आहे तुझं म्हणणं.
एवढाच कशाला, तर माणसाला भक्ती करत असताना आपल्या मुखातून शब्द बाहेर काढावे.
येत होतो पण मार्गात घडलं ते आगळं वेगळं.
होय होय.
हो हो.
आणि जे काय घडलंय ते दुसऱ्याला सांगितल्याशिवाय तुम्ही राहणार नाही.
हा. हे मात्र खरंय, सांगायलाच हवं.
होय,
मनात ठेवून डोक्याला त्राण कशासाठी?
अगदी बरोबर आहे.
मन हलकं व्हायला हवं आणि जर का मनात साठवून ठेवलं नको तो रोग होतो.
होय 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 होय. आणि या रोगाची पीडा होण्या अगोदर जे काय आहे ते बाहेर काढायला.
हा मन प्रसन्न, मन प्रसन्न.
मग सांगा, या लंकेच्या दरबारी तुमचं आगमन झालं.
हा मार्गाने येत असतेवेळी, हा
माझ्याशी बोलतात, पण तुम्हाला मला काहीतरी सांगायचं.
कारण मार्गाने येत असतेवेळी तो भेटला
हा, कोण?
अयोध्येचा युवराज राम. राम भेटला. रामचंद्रानं माझ्याकडूनही तुला संदेश दिलेला आहे, कारण त्याला सेतू बांधलाय
कुणाचा संदेश? कुणाचा संदेश कुणाला?
रामचंद्राचा.
हम्म?
रामाचा संदेश रावणाला आहे.
मला कोणता?
हो, विनंती केलेली आहे. हा, तुला विनंती केलेली आहे.
विनंती
हो,
म्हणजे
त्याला तुझी गरज आहे.
माझी योग्यता त्याला कळाली, माझी पात्रता.
होय काय?
आता काय आहे हे त्याला समजलं आणि म्हणून त्यानं विनंती केली.
हा मग ब्राह्मणाचा धर्म विनंती केलेली आहे.
कोणती विनंती?
कारण विनंती कोणती माहितीये का? त्यानं सेतू बांधलाय खरा, पण त्या सेतूच्या ठिकाणी लिंगाची स्थापना करायची आहे, लिंगाची पूजा करायची आहे, म्हणजे पार्वती परमेश्वराचं. आणि पार्वती परमेश्वराचं एकमेव भक्त म्हणजे लंकाधीश रावण. आणि लंकाधीश रावण नुसताच भक्त नाही, तर तो ब्राह्मण आहे, जगातील आगळा वेगळा ब्राह्मण. अर्थात अशा श्रेष्ठ ब्राह्मणाकरवी त्या लिंगाची स्थापना, लिंगाची पूजा व्हायला हवी, म्हणून पुरोहित म्हणून तुला बोलवलेलं आहे.
हा लोकांतील शब्द मुखात राहू द्या, तुमच्या साठीचा व्यक्ती दुसरी कोणी होत नाही.
हा म्हणजे
लंकेच्या राजदरबारी लंकाधीशानं त्याला शासन केलं.
पण का? अरे पण काय झालं?
मला सांगा, त्यानं पुरोहित म्हणून मला बोलविले, त्यांचे पुरोहित कुठे गेले?
काय? हा हे पहा, त्यांचे पुरोहित राहिले अयोध्येत.
सूर्यकुलाचा उत्कर्ष ज्याला साधिला ते म्हणजे वशिष्ठ महर्षी.
हम्म होय,
ते म्हणजे कोणी सामान्य नव्हे.
बरोबर.
एक वेदांत फेल केलेलं आहे, साऱ्या विद्यापीठात ते पारंगत आहे.
हा खरे,
कुलगुरु म्हणून त्यांची ख्याती कीर्ती आहे.
नक्कीच बरोबर.
सूर्यकुलातले कुलगुरु. मग त्यांना निमंत्रण होतं, मला निमंत्रण का?
कारण अयोध्येत जर का कार्य असतं तर तिथं त्यांच्या हस्ते झालं असतं.
बरोबर आहे.
हे कार्य कुठे आहे? या सागराच्या तीरावर.
हो,
अर्थात अधिकार तुझा आणि त्याची अशी इच्छा आहे. कुलगुरू जरी वसिष्ठ असले, इतर जरी ब्राह्मण असले, तरी तुझं महत्व तो जाणतोय.
हे
तुझ्यासारखा ब्राह्मण होणे नाही.
हे हे होणार नाही.
का?
याला कारण आहे, ज्यानं आपल्या इच्छेसाठी आपलं कर्तव्य परिपूर्ण करण्याकरता जे आरंभिलंय ते त्याला परिपूर्ण करायला हवंय.
कोणतं? हम्म
मी येणार नाही.
पण तो क्षत्रिय असल्या कारणानं पूजा हे करणं हे त्याचं काम नाही, हे ब्राह्मणाचं कर्तव्य.
तरी सुद्धा अनेक ब्राह्मण माझ्या वेशाने विद्वान आहे, त्यांना बोलवा आणि तुमच्या काम करा.
इतर ब्राह्मण नको नाही, कारण तुझा आणि त्या देवाचा काहीतरी संबंध आहे, म्हणजे पार्वती परमेश्वराचा.
बरोबर. तरी सुद्धा
पार्वती परमेश्वराची लिंगाची स्थापना अशा भक्तापासून होते, तुझ्यासारखा भक्त काय
तरी सुद्धा तरी सुद्धा मी एक जबाबदार राजकर्ता सुद्धा आहे.
आहेस ना?
ब्रह्मकुलात जन्माला जरी आलो असेल तर जबाबदार राजकर्ता म्हणून या राजसिंहासनावर जबाबदार व्यक्ती म्हणून तुमचा केव्हा जावयाला मर्यादा ठरलेली आहे.
हम्म ए राजकर्ता आहेस, मी नाही म्हणत नाही. मला सांग रे, तू येणार नाही असं म्हणतोस, राजकर्ता आहेस, मी नाही म्हणत नाही.
मी येणार नाही, नाहीच नाही.
राजकर्ता असून दुसऱ्या बाजूला विचार कर, कोणत्या कुलात जन्म झाला?
राजकर्ता मला सांगा, पौरास्तिक माझा जन्म झालेला आहे.
हा ब्राह्मण.
होय, मला सांगा, राजकर्ता जर मर्यादा वागून आला असेल आणि साऱ्या प्रजेने जर पाहिलं असेल राजकर्ता म्हणून सांगण्याचा अधिकार आहे.
मग काय? हा अमर्याद वागतोयस कुठे तू?
आता मला सांगा, हे जरी एखादा राजा आहे मी, जेवढा ब्राह्मण आहे तेवढा राजकर्ता आहे.
अरे ब्राह्मण तू. हो, अरे राजा जरी असला तरी ब्राह्मण आहेस ना तू?
हे काय
मग ब्राह्मणाचं कर्तव्य ब्राह्मणाला पूर्ण करायला नको का?
वेळ काळ मर्यादा ठरलेले, वेळ काळ मर्यादेशिवाय या लंकेचा त्याग करून मी कुठेही जाणार.
ए अरे जाऊ नकोस, मी नाहीच म्हणतो तू जाऊ नकोस, पण मला सांग, ब्राह्मण तू, दुसऱ्या बाजूला विचार केला असेल तर वेदवत्ता वेदश्रोता ब्राह्मण तू. या विश्वाच्या ठिकाणी तुझ्यासारखा ब्राह्मण आहे त्याची इच्छा आहे, त्याच्या अंतरंगी वावरणारा जो परमेश्वर त्याची इच्छा आहे, त्या इच्छेला तडा जाऊ देणार आहेस का तू? दुसरी मला सांग, अरे सुवर्ण संधी तुझ्या जीवनात, कारण त्या देवाचं लिंग आणण्यासाठी कुठे गेला होतास?
वर्ण
कैलास पर्वती. मग आता हे लिंग आहे, या लिंगाची पूजा करण्याची संधी भक्ती तुझ्या हातून होणार आहे.
जरा थांबा,
त्याचा जरी तो हेतू असला तरी भक्तीचं श्रेय तुला मिळतंय.
जरा थांबा.
आणि विनंती केली त्याने,
भक्तीचं श्रेय मला मिळणारच आहे, पण हे लिंग कुठून आणणार?
हा आता पुरोहित तू आहेस, आता तू सांगायला हवंय, आता जबाबदारी तुझी, तू ज्याप्रमाणे सांगशील त्याप्रमाणे मी करणार. ब्राह्मणाचा धर्म साकार कर. फुगायला काय झालं?
येईल
तू जसं सांगशील तसं येणार आहेस
जरूर. दुसऱ्याच्या विनंतीला मान द्यायचा असतो
तरच तू ब्राह्मण, नाही तर ब्राह्मण कसला?
नसेल तर त्याला कर्तबगार पुरुष म्हणून सांगण्यात आले.
हा हा ब्राह्मण धर्म साकार करायचा
म्हणून त्याच्या विनंतीला मान मी देऊन त्या ठिकाणी येईल.
येणार आहे.
पण
चल मग, चल जाऊया.
जरा थांबा.
काय
एवढाच विद्वान ब्राह्मण मी आहे.
हो,
माझी विद्वत्ता काय तुम्हाला
यथा सांग यथाविधी सर्व व्हायला हवं.
होय ना?
हो,
हो, माझी अट आहे.
अट अट आहे.
होय, त्याला लिंगाचं पूजन करायचंय, पण हे लिंग माझ्या इच्छेनुसार त्या ठिकाणी आहे.
हा, अरे तू जर का तिथे येऊन लिंगाची पूजा करत असशील तर मी शब्द देतो तुला, वाटेल ती अट असू द्या, पूर्ण करायला लावेल.
काय या वचन, या वचन ऐका, मी जरूर त्या ठिकाणी येईल, पण त्या ठिकाणी लिंगाचं पूजन करण्याकरता लिंग काशी क्षेत्रावर आणायला हवंय.
हे वचन. वा. हा कोण एवढं? मग काशी क्षेत्रावर लिंग आणायला काय हरकत आहे? हा?
होय ना?
हा?
मग ठीक आहे. जर का काशी क्षेत्रावरून लिंग आणून त्या ठिकाणी पूजन केल्यानंतर त्याचं इच्छित साध्य होत असेल, पण माझी दुसरी अट आहे.
आणखी अट आहे, अटी वाढू लागल्या तुझ्या.
होय होय, लिंग मला सांगा, लिंगाचं पूजन कोणाला करायचं आहे?
हा काय तुला?
मला.
हो, रामाला.
गरज कुणाला आहे? होय ना?
हो,
मग ज्याला गरज आहे त्याला अटी मान्य करायला.
बरोबर. सांग सांग आणखी काय ते
माझी दुसरी अट.
बोल.
सूर्य उदयाबरोबर लिंग त्या ठिकाणी उपस्थित असायला नसेल, क्षणाचा विलंब न करता त्या ठिकाणी थांबणार नाही.
एवढंच? अरे सूर्योदयापूर्वी लिंग आलेच म्हणून समज, आणि तू मात्र पुरोहित म्हणून तिथं उपस्थित राहा.
होय ना? ठीक आहे.
हो,
बोलल्या शब्दाला धरणारा हा लंकाधीश आहे.
होय ना?
पुरोहित म्हणून त्या ठिकाणी उपस्थित.
जा तयारी कर.
पण
हा
लिंग काशी क्षेत्रावर आणायला हवे.
हो हो, काशी क्षेत्रावर लिंग आणायचं ते सुद्धा सूर्योदयापूर्वी, आणि तिथे येऊन सूर्योदयापूर्वी पूजन झालं तर ठीक, नसेल तर तू पूजा करणार नाही.
ठीक आहे, तुम्ही चला
हो, हो. येतो मी, कारण तिकडे जाऊन सगळी तयारी करायची आहे.
या.
तयारी
काशी क्षेत्रावर लिंग सूर्योदयापूर्वी लिंग त्या ठिकाणी उपस्थित झाला पाहिजे.
इथपर्यंत.
या ठिकाणी हात जोडून तुला बोलण्याला कारण आहे. फार मोठी जबाबदारी तुला परिपूर्ण करायची.
अशी कोणती जबाबदारी?
आम्हाला लिंग पूजनासाठी पुरोहित म्हणून मला बोलले आणि लिंग काशी क्षेत्रावर आणणार. सूर्य उदय करतो ते लिंग त्या ठिकाणी येता उपयोगाचं नाही. जबाबदारी तुझी आहे.
काशी क्षेत्रावर
होईपर्यंत त्याला युद्धाचा गुण करते.
चिंता नको.
रावण म्हणून
हे अनंत कोटी ब्रह्मांड नायका, हे भक्ताक्षरा, हे माझ्या दयेच्या देवा, हे प्रभो रामचंद्रा, तुझा परमभक्त हा सकाळवंत तुझ्या पवित्र आणि चरणी नतमस्तक होतोय. देवा, हा तो प्रसंग जन्म होता क्षणी.
आणि त्या माझ्या भक्ताच्या शरणाकरता समोर दिसणारा नारद देवा त्याला तिरस्कृत करण्याकरता प्रत्यक्ष तेहतीस कोटी देवतांचा मी बसवतोय. त्यानं स्वतःच्या वस्त्राचा आधार या हनुमंतावर केला. तर दिनापासून हनुमंत्या स्वतःला मी प्राप्त करतो. देवा, केवळ मातृत्व आणि पितृवचनाकरता राज्य वैभवाचा तू त्याग केला. राजवैभवाचा त्याग करून वनवासाचा मार्ग केला. कैक संकटे केवळ तुझ्यावर आली. संकटातून देवा तू मार्गाने मार्गक्रमण करतोय. एवढाच नव्हे, अखेर सीता मायेचा तेवढ्या सर्व लंकाधीश रावणाला केलं. त्या क्षणाला लंकेपर्यंत लंकेत कोळसे कोळसे केले आणि प्रत्यक्ष प्रतीक्षा करतोय लंकाधीश रावणाचा समोर केला. या लंकेतून वानर सेनेच्या साहाय्यानं सेतू बांधला गेला. प्रत्यक्ष प्रतीक्षा केवळ लंकाधीश रावणासाठी. पण देवा, तुझ्या नावावर एकही क्षणाला किंमत करणार नाही.
कोण सखा हनुमंता?
काय पाहतोय
नमो नमः, नमो नमः, नमो नमः.
नारदा? आज का होईना, परंतु करावं माझ्यापर्यंत तुझ्याकडे झालं.
हो.
त्या क्षणाला
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे पार्वती परमेश्वर उमामहेश्वरा, हे गिरिजाप्रभू नीलकंठ सामस्र शिवा, तुझ्या चरणी हा रुद्र नतमस्तक होतोय. हे भगवंता, या वाट बसलेल्या विश्वाच्या ठिकाणी अनेक भक्त आहेत, अनेक देवता भवानी.
तत्पर झाले. आणि त्या त्या देवतेची भक्त भक्ती करण्यासाठी तत्पर आहे. तत्व मुद्रा केवळ तुझी भक्ती करतोय. हे देवा, शनी शनी वहिनी झालं तुला पूजिलं, तुझ्या भक्ती खवळण्यासाठी हा मुद्रा तत्पर झाला. त्याचप्रमाणे इतर भक्त सुद्धा खवळण्यासाठी तत्पर होत आहे. धर्माचा एकत्रित करावं, त्याच्या देवाला मिळण्यासाठी तत्पर व्हावं, जेणेकरून अंत कैलास इच्छा तो परमेश्वर पूर्ण करेल. पण हे भगवंता, या काशी सारख्या पूर्णवान क्षेत्रात आणि नवखंड पृथ्वी आणि नवखंड म्हणजे अविनाशी काशी, अशा या काशीच्या ठिकाणी हा अनुग्रह केवळ जबाबदारी पूर्ण करण्यासाठी आहे. आणि जबाबदारी कोणती असेल तर या काशीच्या ठिकाणी असणारी असंख्य लिंग, असंख्य शिवपिंडिका, या जर शिवपिंडिकांचं रक्षण करण्याची जबाबदारी हे भगवंता, हे पार्वती परमेश्वरा, या रुद्राच्या हाती देण्यासाठी तत्पर झाला. आणि जे कास आहे आपण पसरले.